विदिशा वास्तू माहिती म्हणजे काही लोकांचं जे घर आहे ते विदिशा म्हणजे तिरक्या दिशा असतात, त्या संबंधी काय कसे काय इफेक्ट होतात बघा. फ्लॅट जो आहे, घर जे आहे, घेताना कधी तुमच्या घराच्या डायरेक्शन जे असतात त्या पॅरलल टू वॉल, म्हणजे तुमच्या घरामध्ये असं बरोबर पॅरलल पाहिजे त्याला. तिरकी दिशा झाली की ऍक्च्युअली तुमचे ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य हे चारही कोपरे कापले जातात. आणि कोपरे का कोपरे कापले गेले, ईशान्य कोपरा कापला गेला की मुलांसंबंधी, बुद्धीसंबंधी निगेटिव्हिटी येते. त्याबरोबर आग्नेय कोपरा कापला गेला की जे फायनान्स संबंधी निगेटिव्हिटी चालू होते. नैऋत्य कोपरा कापला गेला तर घरातलं कर्ता पुरुषाचं ते प्रसिद्धी, फेम किंवा त्याचं ते काय पुढं प्रॉस्पेरिटी व्हायला पाहिजे, त्यात अडथळा येतो. वायव्य कोपरा कापला गेला तर रिलेशनशिप खराब होतात किंवा business point of view loss होण्याची शक्यता असते. तर विदिशा म्हणजे कधी जागा घ्यायचं, तुमचं फ्लॅट घ्यायचं असेल दुकानासाठी, कशासाठी जर तुम्ही जरी काही जरी जागा घेत असाल भाड्याने, विकत कसंही, तेव्हा सगळे कोपरे पॅरलल टू वॉल असणं हे गरजेचं आहे.